नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं INDOZEN INTERNATIONAL या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत वेदांत कुलकर्णी, बेलापूर या गावी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, त्याचा हा गोठा आहे. आणि इथं या गोठ्यामध्ये आपण दोन प्रोडक्ट जसे की फर्टी 30 हा एक प्रोडक्ट वापरलेला आहे. तर फर्टी 30 कोणत्या गायीसाठी वापरला होता?
त्या गाईसाठी वापरलं.
का वापरला होता?
ती वरच येत नव्हती, 7-8 महिने जणून झाले तिला.
7-8 महिने झाले जणलेले, पण हिटवरच येत नव्हती.
हा, जण वरच येत नव्हती.
बर, मग फर्टी 30 दिलं, कधी दिलं?
30-30 तिला चालू केलं एक 12 तारखेपासून, नंतर ते 15 दिवस गेलं 26 तारखेपर्यंत, म्हणजे आजचे आज त्याचे शेवट गोळ्या झाल्या.
अच्छा, 26 तारखेला. बर, हां, हिटवर आहे.
तिला तपासली आम्ही, हिटवर होती. हा, हिटवर आहे.
म्हणजे किती दिवस मग 7-8 महिने झाले ती माझ्यावरच येत नव्हती.
माझ्यावरच येत नव्हती ती.
म्हणजे फर्टी 30ने चांगला फरक पडला.
हा, बरं फरक पडला.
किती गोळ्या देत होता रोज फर्टी 30च्या?
रोजचे 2 गोळ्या द्यायचे तिला.
रोजच्या 2 गोळ्या देत.
हा, रोजचे 2 गोळ्या.
तर मित्रांनो, आज आपण बघताय गोठ्यात गाय गाभण राहत नाही, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. माजावर येत नाही किंवा गाभण राहत नाही. आणि याच्यावरती रामबाण उपाय जर तुम्ही म्हणत असाल तर तो आहे फर्टी 30. आता त्याच्यामध्ये जसं वेदांतने 8 महिन्याची गाय आता ती हिटवर आली, आज 26 तारीख आहे, 26 जुलै. तर गाय हिटवर आलेली आहे व्यवस्थित आणि तिला एक उद्यापर्यंत ते डॉक्टरकडून AI करून घेतील. तर मित्रांनो, तुमच्या गोठ्यात सुद्धा जर अशी गायीचा प्रॉब्लेम्स असतील, माजाव येत नाही, गाभण राहत नाही, तर हताश होऊ नका, निराश होऊ नका. एक वेळ जरूर आम्हाला कॉल करा. तुमच्या 2-2 वर्षाचे असो, 3-3 वर्षाचे असो, तुम्ही आमचे पहिले व्हिडिओ बघितलेच असतील, याही नंतर तुम्ही हे व्हिडिओ बघाल. तर मला या ठिकाणी एकच सांगावंसं वाटतं की गाभण घालवण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही, माझ्यावर आणण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. फर्टी 30 आणि 3D first हे दोन प्रोडक्ट तुम्ही अवश्य जरूर वापरा. याच्यावरती तुमचा प्रॉब्लेम जो आहे हा सॉल्व्ह होऊन जाईल. तर फर्टी 30 वापरायला विसरू नका आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर कॉमेंट्स जरूर करा. जे जे तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील पशुपालनाविषयी तर तुम्ही जरूर त्याच्यावरती कॉमेंट्स करत राहा. धन्यवाद.